नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या या चॅनलमध्ये आपण झटपट रेसिपी ही सिरीज चालू करणार आहोत. तर आजच्या या पहिल्या एपिसोडमध्ये आपण अशीच एक झटपट रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी पापडपासून असाच एक पदार्थ बनवणार आहोत. तर सुरुवातीला मी पापड घेऊन घेतलेले आहे. तर आपल्याला दोन तीन पापड छान गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, तर मी तीन पापड छान गॅसवरती भाजून घेतलेले आहे, तळलेले नाही आहे, नुसतं भाजून घेतलेले आहे. आणि आता या पापडला आपल्याला छान हातानेच अशा प्रकारे कुस्करून घ्यायचं आहे. तर हे पापड आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहे, अगदी असे ओबडधोबडच आपल्याला असे ठेवायचे आहे. आणि हाताच्या साहाय्याने असे व्यवस्थितरित्या जास्त बारीक पण तर पापड आपण छान व्यवस्थितरित्या हाताने बारीक करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला छोटा बारीक कांदा मी कट करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी कांदा टाकून घेतलेला आहे बारीक कट केलेला. त्यानंतर कांदा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तर तर दोन टेबलस्पून मी टोमॅटो बारीक कट करून टाकलेला आहे. त्यामध्ये थोडं हाफ थोडं मीठ टाकूया आपण चवीपुरतं. त्यानंतर मीठ टाकल्यानंतर टाकूया आपण थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे मी, अगदी मायन्यूट टाकलेलं आहे. नंतर काळं मीठ टाकल्यानंतर त्यावरती आपल्याला टाकायचं आहे थोडं तिखट. तिखट पण आपल्या चवीनुसार आपण आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आणि थोडं चाट मसाला त्यामध्ये टाकलेला आहे. आणि थोडी युनिक टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये थोडं लिंबू पिळून घेऊया. तर लिंबू छान पिळून घेतलेला आहे त्यामध्ये. आणि आता बारीक कट केलेली मिरची अगदी फिक्की आहे, मिरची ऑप्शनल आहे, आवडीनुसार टाकायची किंवा नाही टाकली तरी चालेल. आणि मिरची टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपण टाकूया सांबार. सांबार मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि सांबार टाकून घेतला आहे. डाळिंबाचे दाणे जर असतील तर डाळिंबाचे दाणेसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि छान आता हे मिश्रण व्यवस्थितरित्या हाताने आपण मिक्स करून घेऊया.
तर अशा प्रकारे जेवणासोबत तुम्ही तोंडी लावण्यासाठी पापडपासून अगदी कमी वेळेत होणारी ही झटपट रेसिपी नक्की करून बघा आणि अगदी कमी साहित्यात होणारी आणि सर्व साहित्य आपल्याकडे अवेलेबल असतंच. आणि जेवणासोबत थोडं तोंडी लावण्यासाठी जर काही असेल तर एक पोळी थोडी शिल्लकच जाते. तर ही आजची आपली झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशा झटपट रेसिपी ही सिरीज आता नियमित आपली नक्की बघा आणि आपल्या या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.